रुकडीतील हजरत पीर राजेबागस्वार आणि हजरत पीर सूर्यापान देवाचा उरूस उत्साहात आणि शांततेत पार पडला. या निमित्त पंजाबचा मशहूर कव्वाल जुनेद सुलतानी आणि इचलकरंजीचा शबनम बानू यांच्यामध्ये कव्वालीचा जंगी मुकाबला झाला. हा कार्यक्रम माजी खासदार निवेदिता माने यांच्या उपस्थितीत झाला. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथल्या हजरत पीर राजे बागस्वार आणि हजरत पीर सूर्यापन देवाचा उरूस शुक्रवार 8 ते 13 मार्च दरम्यान मोठ्या उत्साहात आणि शांततेत पार पडला. यावेळी पंजाबचे मशहूर कव्वाल जुनेद सुलतानी पंजाब आणि इचलकरंजीच्या शबनम बानू यांच्यात कव्वालीचा जंगी मुकाबला झाला. या कव्वाली कार्यक्रमाला माजी खासदार निवेदिता माने यांच्या हस्ते सुरुवात झाली. रुकडीतील हजरत पीर राजे बागस्वार हे जागृत देवस्थान असून सर्व धर्मियांचं श्रद्धास्थान आहे. या दर्ग्याला ऐतिहासिक आणि धार्मिक परंपरा आहे. अनेक भाविक श्रद्धेनं या ठिकाणी नवस बोलायला आणि फेडायला येत असतात. दर्गा आणि परिसराचा विकास होण्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी देण्यात आलाय, असं माजी खासदार निवेदिता माने म्हणाल्या. याप्रसंगी सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच शीतल खोत यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी पोलीस पाटील कविता कांबळे, बबलू मकानदार, रफिक कलावंत, शुक्राना मकानदार, ग्रामपंचायत सदस्य सुजाता कांबळे, विजय भोसले, गुलाब बागडी, हरुण मुल्ला, उरुस कमिटीचे अध्यक्ष राजू कोळी, ग्रामपंचायत सदस्य जनार्दन गायकवाड, रमेश कांबळे, माजी उपसरपंच राजू कोळी यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी, मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते.